नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 डिसेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितीने जाहीर केलेले कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव फक्त आपल्या चॅनलवरच सांगितले जातात. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भद्रावती येथे अवकालेले 2144 क्विंटल, जास्तीत जास्त दर 8035 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7517 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वडवणी येथे अवकालेले 584 क्विंटल, जास्तीत दर 7979 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7851 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी येथे अवकालेले 496 क्विंटल, जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल जात आहे H4 मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेली आहे 721 क्विंटल, जास्तीत दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7898 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती घाटंजी येथे अवकालेले 650 क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल जात आहे LRA मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 3246 क्विंटल, जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7899 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू येथेही आवक आलेले 1073 क्विंटल, जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती उमरेड येथे अवकालेले 700 क्विंटल, जास्तीत दर 7450 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती काटोल येथे जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.